जय भीम, जय संविधान. मी माधुरी राजू जाधव, राहणार सादरीमध्ये, बहुजन रिपब्लिकन सोसायटी पार्टी, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष. मी आज माझ्या तमाम बंधू व भगिनींना आज व्हिडिओ घेण्याचं कारण माझं असं आहे की मी ज्या वेळेला एक दहा वर्ष झालं मी चळवळीचं काम करत आहे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. दोन हजार सातपासून मी थोडीफार चळवळ करत करत मी आता पूर्ण चळवळीमध्ये उतरलेले आहे. तर माझा आज व्हिडिओ बनण्याचा व्हिडिओ बनण्याचं विषय असा आहे, माझ्या तमाम बंधूंना माझं एवढं सांगणं आहे की मी माधुरी जाधव ही माझं माहेर इंचलकरंजी आहे. आज मी इचलकरंजीमध्ये एक गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या आसपास एक दलित पॅन्थर म्हणून मी एक ऑफिस खोललेलं होतं. त्या ऑफिसमध्ये मला विनाकारण माझी एवढी बदनामी करण्यात आली आणि बदनामी ही माझी चालूच आहे. मला अश्लील भाषेमध्ये शिवी देणं माझ्या पाठीमागे हे पाच सहा वर्ष झालं माझ्या बंधूंनो चालूच आहे. पण विषय असा घडलेला आहे की आज आजपर्यंत तुम्ही असं महाराष्ट्रामध्ये कुठेही बघितलं नसेल की स्वतःची बहीण आणि स्वतःचा बहिणीचा मुलगा आणि चुलता की आपल्या सख्या बहिणीची कुठे एवढी बदनामी करत नसेल, एवढी माझ्या घरातून मला बदनामी चालू आहे. पण माझी कितीही त्यांनी पूर्ण जगभर जरी बदनामी केली भावानो माझ्या बंधून, तर माझी चळवळीचं काम हे कधीच थांबणार नाही आहे. आणि कितीही जरी त्यांनी कितीही म्हणजे कितीही माझ्या बदनामीचे जरी शिंतोडे माझ्यावरती उठवले, कारण मी माझ्या बाबासाहेबांचं काम करण्यासाठी मी रात्र दिवस अहोरात्र मी कष्ट घेत आहे की बाबासाहेबांनी आपल्या स्वतःच्या मुलांची काळजी केली नाही किंवा आपल्या स्वतः माझ्या रमाईची काळजी केली नाही. मग बाबासाहेबां तर एकटे होते, तशी मीही एकटी आहे, पण बाबासाहेबांची तुलना मी करू शकत नाही. विषय माझ्या भावानो एवढाच आहे की माझा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा भारती सातपुते हा ही मिरजेमध्ये दिलेली होती, पण ती कित्येक वर्षापासून इचलकरंजीमध्ये स्थायिक आहे. माझ्या बापाची प्रॉपर्टी म्हणजे माझ्या आजोबांची केशव बाळा कांबळे यांची एक प्रॉपर्टी होती. त्या प्रॉपर्टीनंतर माझे तीन चुलते आहेत व माझे वडील मयत झाले. माझे वडील मयत झाल्यानंतर बहुतेक कितीतरी वर्षांनी माझ्या आईच्या नावावरती रान करायचं आहे असं सांगून माझा भाऊ गणेश परेशम कांबळे आणि माझा चुलता विनायक कांबळे ह्या सगळ्यांनी कटकारस्थानं करून आज स्थिती अशी आहे की माझ्या बहिणीचा मुलगा नामदेव सातपुते हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि मी एक बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करते. त्याच्यामुळं त्याला मी बाबासाहेबांच्या चळवळीचे काम करते हे पहिल्यापासूनच त्याला खेचत होतं आणि पहिल्यापासूनच त्याला तिरस्कार होता त्याचा. त्याच्यामुळे मी त्यांनाही कुणाला घरच्यांनाही माझ्या हे केलेलं नाही आहे.
राहिला विषय असा की नामदेव सातपुते हा दोन हजार तेवीस चोवीसच्या आसपास सांगली फाटा शिरोलीमध्ये त्याची मिसेस आणि तो मला समजवण्यासाठी व माझी माझ्या बापाच्या ह्याच्यावर सही देण्यासाठी मला त्या या लोकांनी एवढं समजवलं एवढं समजवलं की मावशी तू सही कर, मी तुला जबाबदार आहे, तुला काही तुला पुढं घेता आम्ही रान विकणार नाही किंवा रानाच्या प्रॉपर्टीचा व्यवहार करणार नाही. मी चला म्हटलं, माझ्या बापानं शेवटी मला मोठं केलेलं, माझ्या बापानं आज खरोखर माझा बाप असता तर माझ्याबद्दल हे कधीही घडलं नसतं, कारण माझा बाप हा माझ्यासाठी एक शेरसारखा माझ्या पाठीमागे उभा राहत होता. आणि आज माझ्या मी खासदारकी लढवली, आमदारकी लढवली, पण आज माझा बाप माझ्या पाठीमागं ना माझे ढाल बनून उभा राहिला असता. पण माझा भाऊ, माझा चुलता यांनी माझ्या बिनकामाची बदनामी चालू केलेली आहे. नामदेव सातपुते, मला एवढंच सांगायचं आहे की तू माझी सही न्यायला, बापाच्या प्रॉपर्टीवरती माझी सही न्यायला तू स्वतः आलेला होतास, त्याच्यामुळं या लोकांनी तीन ते चार महिने झालं प्रॉपर्टीचा व्यवहार केला आणि माझ्या तीन बहिणी भारती संजय सातपुते, सुनीता संजय चौगले आणि अनुसया राजमाने, रुकडीमध्ये राहते ती, अशी तिघींना आणि भावानं आणि भावानं काय केलं, परस्पर मला आईच्या नावावर रान करतो म्हणून आमच्याकडून हक्क सोडपत्र घेतलं आणि आपल्या स्वतःच्या नावावरती ते रान केलं. आणि आता ती रानाची निम्मी प्रॉपर्टी त्याने विकून त्या तिघींना त्यानं सात सात लाख रुपये दिलं आणि मला त्यानं त्याच्यातला एकही रुपये दिलेला नाही आहे. उलटं मी चार दिवस झाले आज इचलकरंजीमध्ये येते की माझं काय असतील ते दोन रुपये तू माझ्या व्यवहारानं भागव, तरीही त्यानं मला अश्लील भाषेमध्ये एवढी शिवी दिली की एक भाऊही लायकीचा नाही आहे तो म्हणण्याच्या की एवढ्या त्यानं मला अश्लील भाषेमध्ये शिवी दिलेली आहे. मला पैशाचा काहीही देणे नाही, त्यानं जरी म्हटलं असता मी तुला इथं पैसे देत नाही, तरीही माझ्या बांधवांना मी गपघार निघून गेले असते, कारण त्याचे पैसे लाख दोन लाखाने मी कुठेही मोठी होणार नव्हते किंवा काय नव्हते. त्याच्यामुळं मला नामदेव सातपुते ह्यानं शब्द दिलेला होता. आणि विनायक कांबळे, ज्या वेळेला मी इचलकरंजीमध्ये दलित पॅन्थर हा विषय चालू केला, ऑफिसचं विभागीय कार्यालय चालू केलेलं, त्याला विनायक कांबळेनं कितीतरी जणांना असं सांगितलेलं होतं माझ्याबद्दल, काहीतरी चाड्या केल्या त्या कितीतरी, त्यावेळेलाही मला सगळं माहीत होतं, पण मी असू दे, चुलता हा आपला बापाच्यासारखा असतो म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. त्याच्यानंतर माझं इचलकरंजीमध्ये असंच पान फिरलं. मी परत साप्ताहिक कोरेगावचं विभागीय कार्यालय काढण्यासाठी त्याच्यामध्ये मी वाशीमध्ये गजानन सातपुते हा विनायक कांबळेचा जावाई आहे, त्यानं तरी मी शाहू स्मारक दसरा चौकामध्ये एवढा मोठा कार्यक्रम, माझे प्रत्येक कार्यक्रमाला लाख दोन लाख ते दोन लाखाच्या खाली माझे कार्यक्रम झालेले नव्हते, पण तरीही मी कशाला घडणं कार्यक्रम, मला कुठंतरी बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करण्याचा मला अभिमान होता. त्याच्यामध्ये पैसा आज नाही उद्याचा फिटून जातो म्हणून मी आत्तापर्यंत तेरा चौदा लाख रुपये मी चळवळीला घालत राहिले, पण तरीही मला पैसे घातल्यालाच माझ्या जय भीमच्या सगळ्या बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे, मला पैसा घातलेल्याचं कधीही वाईट नाही. मी कुठं माझं नुकसान झालं, माझं किती काय काय, पण मला ह्या लोकांनी जे विनाकारण मला अश्लील भाषेमध्ये माझी बदनामी करतात, मी खरोखर माझ्या बांधवांसाठी मी ह्या शब्दांना कंटाळून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आणि नामदेव सातपुतेला माझं एकच सांगणं आहे की माझ्या बापाच्या प्रॉपर्टीचं जे तुम्ही तिघांनी सात सात लाख रुपये घेऊन तुम्ही स्वतः घरं घेतलेत, तुम्हाला किती दिलेत, काय केले, ह्याच्याशी माझं देणं घेणं काही नाही आहे. एक तर तू उद्या उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत माझ्या रानाचा विषय मला मिटला पाहिजे, नाहीतर माझ्या प्रॉपर्टीमध्ये जेवढा माझा हिस्सा बसतो तो मला उद्याच्या उद्या तू देणं. मी माझ्या भावाला धरू शकत नाही, कारण माझा भाऊ हा माझी सही न्यायला आलेला नव्हता. सही न्यायला माझा नामदेव सातपुते हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आलेला होता, त्याच्यामुळे मी त्यालाच धरणार, कारण तो भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळं त्याला एवढा घमिंडीपणा आहे की तो मला म्हणतो तू काय आमची उकडू शकत नाहीस, काय काही करू शकत नाहीस, तुझ्यात दम असेल. मलाही माझा दम सगळा काढता येतो नामदेव सातपुते, पण मी कुठं तर नातं जपलेलं होतं. पण आता मीही ठरवले त्या नात्याचं मला लोणचं घालायचं नाही आहे, कारण ज्या वेळेला माझ्यावर कितीतरी वेळ अशी आली, कितीतरी प्रसंग आले असे, तो मला सकाळी त्यानं मला मेसेज केलेला होता. आज मी त्याला सकाळी सात वाजता आठ वाजता कॉल केला की मी माझं प्रकरण आत्ताच्या आत्ता तुम्ही मिटव, आजच्याच मी सारखं सारखं रिकामी नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण माझं पुढचं चळवळीचं काम मी जोराचं हाती, कारण मी सव्वीस जुलै शाहू महाराजांच्या जयंती दिवशी मी बुद्ध धर्म स्वीकारला आहे. मी चर्मकार समाजाचे असून मी बुद्ध धम्म दीक्षा घेतलेली आहे, त्याच्यामुळं मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये बुद्धांचं हे सगळं प्रेरित करून मला धम्माचा प्रचार करायचा आहे. त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीमध्ये सारखं सारखं भले मला तिथं एक रुपया येऊ दे, पण मला त्यानं एक रुपयाही नाही दिला तरी मला त्याची अपेक्षा नाही आहे. पण त्यानं जे अश्लील भाषेमध्ये मला शब्द वापरलेले आहेत की ते मला तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याचीही लाज वाटत आहे. माझ्या स्वतः भावानं माझ्यासाठी काय काय शब्द वापरले ते. अरे तू माझ्या पाठीला पाठ लावून आलेला होतास. आज मी खासदारकी लढवली, आमदारकी लढवली, मी उंडगापणा करायसाठी लढवलेली नव्हती. आज मी माझ्या बांधवांना एवढंच सांगते की ह्या जगामध्ये भाऊ जर असेल तर असला भाऊ कधीही नसाव की जो बहिणीचा उंडगापणा नाही. आज जर मी उंडगापणा केला असता तर मी एवढी चळवळीमध्ये पुढं आले नसते. माझ्या भावाला माझं एवढंच सांगणं आहे, त्याच्यामध्ये तू रानाच्या ह्याच्यामध्ये मी तुला धरू शकत नाही, कारण नामदेव सातपुते आणि विनायक कांबळे हे दोनच माझे एवढे कट्टर हे बनलेत, कारण त्यांनी तुला शिकवून सगळं परस्पर माझ्या रानाचे पैसे तू कुणाला the less, काय केलेस, मला देणं घेणं नाही आहे. माझा व्यवहार हा उद्याच्या उद्या मिटला पाहिजे, नाहीतर उद्या चार वाजेपर्यंत मी इचलकरंजीमध्ये पोलीस प्रशासनाची मदत घेऊन मी पोलिसांना माझं स्वतःचं लेटर पॅड देऊन मी उपोषणाचा इथं जल्लोष करीन. आणि इज्जत काय असते हे मी तुम्हाला दाखवून देईन, कारण इज्जत गेलेल्या बाईची तुम्ही कधीच इज्जत घालवू शकत नाही, कारण तुम्ही लोकांनीच ती माझी इज्जत घालवलेली होती. आणि म्हणून तर मला कुठंतरी एवढा धाडशीपणा आला. जर तुम्ही माझी पहिल्यापासून इज्जत घालवलीच नसती तर मला इज्जत नावाची चीज राहिली असती, कारण इज्जत घालवणारी बाई आणि इज्जत हे करणारी बाई. आता तो दहा वेळा म्हणतो की तुझ्यात दम असेल तरी ये. अरे माझ्यात दम तरी सगळा आहे, पण माझा बाप ज्यावेळेला माझ्या काळजीनं मेला, माझ्या ह्यानं मेला म्हणून त्यांनी माझं जन्माचं माझ्या पो डोक्यावरती टोपूर ठेवलेलं आहे. आता राहिली माझी आई. माझी आईला मुलगी कधीही शिव्या देऊ शकत नाही, ही कोऱ्या कागदावरची रेघ आहे. गणेश कांबळेनं परवा दिवशी एक बहाणा केला आणि परवा दिवशी मी माझी दोन नंबरची बहीण सुनीता चौगुले हिला आणि भारती सातपुते हिला मी एवढे कॉल केलेले होते की मला कुठंतरी प्रेशर होतं की गणेशने शिवी दिलेलं, म्हणून मी त्यांना एकसारखं, आणि मी चार दिवस झाले इचलकरंजीमध्ये आहे, पण मी आईला शिवी दिलेली नाही आहे. हे चार दिवसाचं रेकॉर्डिंग त्यानं काढावं. जर मी आईला शिवी दिली असेल तर मी हा या क्षणाला मी माझ्या बापाच्या प्रॉपर्टीचा हिस्सा हित्तच्या इथं मी सोडायला तयार आहे. पण गणेशनं सांगितलं, माझ्या मुलांनाही त्यांनी काल बोलवून घेतलं, माझ्या मुलांचं त्यांनी मन सगळं हे केलं आणि आत्ता त्यांनी सांगतात की तुझ्या मुलांच्या हातात, पण माझ्या मुलांच्या ह्याच्यामध्ये संबंधच काही नाही, कारण मी जरी माझ्या बापाची प्रॉपर्टीतले दोन रुपये घेतले तर त्या माझ्या मुलग्यालाच मी देणार होते. माझं त्याचे दीड आणि दोन लाख घेऊन मला कुठंही माझ्या जन्माला पुरलेले नाही आहे. फक्त मला एवढाच त्याला धडा शिकवायचा की एखाद्या बहिणीची बदनामी करणं म्हणजे काय असतं. एकतर तो पण त्याच बापानं काढलेली अवलाद आहे आणि मीही त्याच बापानं काढलेली अवलाद आहे. फक्त मी जय भीमचं काम करते, मी जय भीमचा नारा लावते आणि मी धम्मदीक्षा घेतली म्हणून हे माझ्या घरातून माझ्या गावामध्ये सुद्धा माझं हेच प्रकरण चालू आहे. पण मी पहिला विषय हितला मिटवेन आणि मी दोन दिवसानं खरोखर माझ्या गावचे साध्या माध्यातला विषयही हा होणार आहे, कारण पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून एकही माणूस आज गजानन सातपुतेनं पूर्ण सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे की गजानन सातपुतेनं माझ्या भावाला हाताशी धरून माझ्या पुण्याच्या साप्ताहिक गावचे मुख्य संपादक उत्तम खंडागळे, ॲडव्होकेट विशाल जानराव यांना हाताशी धरून माझी एवढी बदनामी पुण्यामध्ये. अरे बदनामी केलेली बाई जर असती तर ती कधीच आत्महत्या केली असती आणि एवढी धाडसानं काम केली नसती. एवढंच मला सांगायचं आहे. फक्त नामदेव सातपुते हा विषय तू उद्याच्या उद्या मिटवलाच पाहिजेस. आता फक्त मी स्वतः तुला व्हिडिओ सोडते, कारण माझे आता पत्रकार थोडे बाहेर गेलेले आहेत, नाहीतर मी आजच तुझा हा विषय मिटवणार होते. जय भीम, जय संविधान, जय जय शिवराय.